एक साइड एकदा माझ्या दुसऱ्या फेरीमध्ये जमलेल्या सर्व रसिक बांधवांचं आणि रसिक भगिनींच त्या ठिकाणी स्वागत करतो मित्रांनो वेळ खूपच कमी आहे या ठिकाणी शाहीर वेदांत जाधव बुवा आमचे प्रतिस्पर्धी शाहीर यांनी उत्तम अशी त्यांची सादर केलेली आहे बुवा खूप काही बोलून गेले बुवा आज या ठिकाणी तुम्ही म्हणालात की मी निकम बुवांचा शिष्य आहे अरे वेळे काय आहे का तुझ्याकडे स्वतःला निकम बुवांचा शिष्य म्हणवतोच ना भुवा या रंगमोहन मंचावरती बोलणार नाही तो बॅकग्राऊंड काय जर सांगितलं ना गुवा रात कमी पडेल ते असू द्या त्यानंतर राहा आणि हा गुवा माझे गुरुवर या ज्या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांना स्वतः घेऊन विचारा तुमचं कवित्व या ठिकाणी तुम्ही सांगता मध्ये तुम्ही पहिल्यांदा बोललात की जेव्हा मला माग गुवा काहीतरी शब्द तुमचा होता कि देवा मला मार गुवा अजूनपर्यंत जन्म पण झाला नाही या रंगभूमीवर आणि मारायची भाषा करता कसले कलाकार होणार तुम्ही त्यानंतर शेवटी जी गुवा दोन गाणी गायली की नाही वा गेला नेमान या गुवाच म्हटलं दगडीत चा मान बुवा हे बघा वय वर्ष फक्त वीस वर्ष मी माझं वय फक्त वीस वर्षाचा आहे मी माझे गुरुवर या ज्या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांना कधी माझ्या पाठीमागे विचारा जी बारीमध्ये मी कवित्व करतो ती गाणी गातो बुवा काय तेवढी स्वतः लिहून गातो हे बुवा गुरुंच आहे ना गुरुंच गायला पाहिजे मी नाही म्हणत नाही पण बुवा एकाच बारीमध्ये जर यायला लागला तर काय फायदा असू द्या त्यानंतर बुवा म्हणले की गणाची कटिंग दिली अरे वेड्या गणाची कटिंग नाही दिली तुला तुझा प्रश्न केला की त्यामध्ये तुम्हाला बुवा सांगायचं होतं की गणाचं आणि त्या आसनाचं नाटक आहे कटिंग नाही दिली असू द्या आणि मग अशी गुवाने गाणं गायलं की हवा गेले म्हणून गोवा इतर तर बसलेल्या सरोवर सी समजलं आहे की हवा कुणाची गेली आणि काय ते असू द्या पहिलं गीत गोवान साठी या ठिकाणी घेऊन आलोय म्हणून काय म्हणायचंय बघा पाटील आहो पाटील आहोय गोवा सांगा म्हणतो अहो जरा जमान घ्या काय उपयोग होणार ना आणि जर माझा हा उठला तर जर माझा हा उठला तर तुला तो रात बर जोडणार ना आणि माझा उठला तर तुला तो रात बर जोडणार ना somar गुवा काय आहे काय तुझ्याकडे ओपनला भेटायला आज या ठिकाणी गुवा मुंबई रोकामधे टाइम भेटत नाही भेटते ना एक तास भेटला ना गोवा दाखवायचं ता होतं काय टॅलेंट या ठिकाणी असू द्या एका तासामध्ये शेवटी काय केला ते या ठिकाणी घेतलं जाय त्यानंतर ला पुढचा विषय पुन्हा एक गोवा गाणं गायलं होतं अ काहीतरी हा किती आणलीस तू माकडं माझं करतील काय वाकडं बुवा हे पण राजेश टिकंबुंचं गाणं आहे कितीतरी वेळा ऐकलेलं आहे तर बुवा काहीतरी शिका फक्त गुरु आहेत माझे मोठे गुरु आहेत फायदा नाही बुवा गुरु म्हणून भुरु काहीतरी शिका तर त्याचा फायदा होईल असू द्या जास्त वेळ आपल्याला नाही आहे म्हणून एक छोटंसं गाणं दुसरं बुवा हा तुमच्या आधी घेतोय म्हणून काय नाही तर बघा हाड आणि डोक्याचा कापली बुवाची आता काय नाही उडायला कापली बुवाची आता काय नाही उडायला आपल्याकडे वेळेचं बंधन आहे ना वेळ खूप कमी आहे त्यामुळे त्या ठिकाणी आता आरतीला सुरुवात करत आहे नामाचा येना विनंती करतो की त्यांनी आजच्या रोजी मंडळावर फिरायला यायचं आहे या वीरूता please hey, i